नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये तांबोशीची माशाची कढी आणि मासे फ्राय करून दाखवते. तर ह्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. हे मासे मी बाजारातूनच साफ करून घेऊन आले. ह्याचा चामडा खूप जाड असतो आणि ह्याला खवलेही खूप असतात. तर हे साफ करून याचे मटणासारखे तुकडे केलेले आहेत. आता याला मी स्वच्छ धुवून याला जाडं मीठ लावून घेतलेलं आहे. 2-3 वेळा चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे जाडं मीठ घालून हे 20 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. याला पाणी सुटणार ना की तुम्ही परत एकदा धुवून घ्यायचं आहे 2 वेळा. तर आता मी हे मच्छी कढीसाठी वाटण घेतले. एक पूर्ण ओला नारळ घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, त्रिफळ घेतले 7-8, म्हणजे 7-8 म्हणजे 10-12 घ्या, 2 चमचे धने घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो उभा चिरून घेतलेला आहे. आणि हे सगळं आहे ना असं वाटण करून घ्यायचं आहे, बारीक एकदम पेस्ट झाली पाहिजे. तर आता हे मी सगळं मिक्सरमध्ये भांड्यामध्ये घालून घेते. आता हे सगळं, ही कढी खूप टेस्टी लागते, खूप सुंदर लागते. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याचं वाटण असं बारीक असं करून घ्यायचं आहे. आता हे पाणी घालून व्यवस्थित याचं वाटण करून घेते. तर आता ह्याच्यात मी ना हिरवी मिरची घालायला विसरलेली आहे, तर तुम्हाला मी सांगते. तर मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे कढी जरा तिखट होईल. जी मी लाल मसाला जो घेतलेला आहे त्याच्यामध्ये तिखटपणा कमी आहे, म्हणजे बेटकी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी संकेश्वर मिरची आहे, त्यामुळे जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे तिखटसाठी हिरवी मिरची घेतली. आता हे मगाशी जी मच्छीला मीठ लावून ठेवलं होतं त्याला पाणी चांगलं सुटलेलं आहे. आता ते परत 2 वेळा धुवून घेतलेले आहे मासे मी व्यवस्थित. आता गॅसवर कढईमध्ये 2 चमचे तेल घालून एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं मच्छीचं ते मी घातलेलं आहे, खोबऱ्याचं वाटण केलेलं. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर ह्याच्यात सोलं घालायची. सोलं म्हणजे कोकम, 7-8 कोकम घातलेले आहेत मी व्यवस्थित. असं आंबट व्हायला पाहिजे कढी, म्हणजे जास्तही आंबट नको, पण असं छान लागते आंबट थोडीशी. थोडं जाडं मीठ घातलं आहे, मगाशी मी घातलं होतं वाटणामध्ये, पण चव बघून मी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घातलं, मला किती कढी पातळ पाहिजे, कारण ती कढी माशाची कढी पातळच थोडी करावी, जास्तही जाड नको. आणि ह्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातल्या 2 अशा उभ्या चिरून, आणि उकळी आल्यानंतर ह्याच्यात मासे सोडायचे आहेत आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालून तयार आहे झटपट अशी तांबोशीची कढी. तर आता हे मासे मी फ्राय करूनही तुम्हाला दाखवते. तरी चांगले स्वच्छ धुवून असे एका प्लेटीत घेतले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, आता अर्धा चमचा ह्याच्यामध्ये मी गरम मसाला घालते आणि हे सगळं असं आता याला असं आगळ घेतलं 1 चमचा आणि व्यवस्थित असं आगळ म्हणजे कोकमचं आगळ असतं, तर ते सगळं असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि याला 5 मिनटं साईडला ठेवायचं आहे. आता ह्याला लावायसाठी रवा घेतला 1 वाटी, 2-3 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ थोडंसं. आता हे सगळं मिक्स करून जी तांबूशी साईडला ठेवली होती ते व्यवस्थित याला लावून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. आता हे सगळं व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. आता मी एका बाजूला गॅसवर तवा ठेवत आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं आहे व्यवस्थित असं, कारण माशांना जरा तेल लागतं थोडंफार फ्राय करायला. आता हे मी व्यवस्थित रवा लावलेले जे तांबूशे ते तव्यावर व्यवस्थित असे परतून घ्यायचे, सोनेरी रंग येईपर्यंत बारीक गॅस. पहिल्या आधी फास्ट गॅस करायचा, नंतर बारीक गॅस करायचा आहे आणि असं चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. बघा मस्त असे टेस्टी, खायला खूप सुंदर लागतात. तर तुम्ही जर तांबोशीची कढी खाल्ली नसेल किंवा मासे फ्राय केले तर नक्की हे मासे करून पहा, खूप सुंदर लागतात आणि ह्या पद्धतीत नक्की करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.